नमस्कार, Vicharmanthan newsमध्ये सर्व प्रेक्षकांचे स्वागत आहे. आज आपण चर्चा करणार आहोत कोकण पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुकीबाबत. सध्याचा काळ हा निवडणुकींचा काळ आहे. नुकताच आताच लोकसभा निवडणुका पार पडलेल्या आहेत आणि आता सध्या कोकण पदवीधर मतदारसंघाची निवडणूक जाहीर झालेली आहे. कोकण पदवीधर मतदारसंघ मध्ये एकूण 5 जिल्ह्यांचा समावेश होतो. यामध्ये ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग असे 5 जिल्हे मिळून एक पदवीधर मतदारसंघाचा आमदार निवडून दिला जातो. गेल्या 10 वर्षापासून या मतदारसंघावर भाजपचे निरंजन डावखरे हे सलग 2 वेळा निवडून आलेले आहेत. परंतु यावेळी काँग्रेसचे रमेश कीर यांनी निवडणूक अर्ज भरून आपली उमेदवारी जाहीर केलेली आहे. त्यामुळे या मतदारसंघात यावेळी दुरंगी लढत आपल्याला बघायला मिळेल. निरंजन डावखरे हे ठाण्याचे जिल्हाध्यक्ष आहेत भाजपचे, तर रमेश कीर हे सिंधुदुर्गमधून, रत्नागिरीमधून काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आहेत. गेल्या 10 वर्षात आपण जर पाहिला तर निरंजन डावखरे हे या पदवीधरांचे नेतृत्व करीत आहेत, परंतु त्यांच्याकडून कोणतंही असं भरीव असं योगदान पदवीधरांसाठी झालेलं नाही. त्यामुळे पदवीधर मतदारांमध्ये त्यांच्याबाबत उलटसुलट चर्चा सुरू आहे. आज पोलीस भरतीच्या 17,000 जागांची जाहिरात निघालेली आहे. त्या जाहिरातीच्या अनुषंगाने जर आपण पाहिलं तर आज 17 लाख युवकांनी या पोलीस भरतीसाठी अर्ज केलेले आहेत. यावरून या महाराष्ट्रात आपल्या किती बेरोजगारी वाढलेली आहे याचं आपल्याला भीषण वास्तव समोर येते आणि त्याच्यातच पदवीधरांची ही निवडणूक लागलेली आहे. आज पदवीधरांचे अनेक प्रश्न प्रलंबित आहेत किंवा बेरोजगारी हा पदवीधरांच्या समोरचा सर्वात मोठा ज्याला आपण भस्मासूर म्हणू शकतो, असा बेरोजगारीचा भस्मासूर आज संपूर्ण महाराष्ट्रातल्या पदवीधरांच्या बोकांडी बसलेला आहे आणि त्यात ही निवडणूक होते. आज भाजपकडून निरंजन डावखरे जरी उमेदवार असले तरी त्यांना भाजप, शिवसेना शिंदेगट, राष्ट्रवादी अजितदादा पवार गट, मनसे आणि रिपाई यांची साथ मिळणार आहे. तर काँग्रेसकडे राष्ट्रवादी काँग्रेस, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना आणि इतर घटक पक्ष असे यांचे पक्षीय बलाबल आहे. सुमारे 2,23,000 मतदार या मतदारसंघात आपला मतदानाचा हक्क बजावणार आहेत आणि पहिल्या पसंतीचे मत देऊन कोकण पदवीधर मतदारसंघासाठी पहिला उमेदवार विजयी करणार आहेत. आज गेल्या वेळीपेक्षा यावेळी या मतदारसंघात 1,20,000 नवीन मतदार तयार झालेले आहेत. आता या नवीन मतदारांच्या मतदानावरच दोन्ही उमेदवारांची खरी भिस्त आहे. आता पहिल्या पसंतीचं मत कोण जास्त मिळवतंय हे पाहणं सगळ्यांनाच औत्सुक्याचं ठरणार आहे. तुर्तास थांबतो. धन्यवाद.